अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे दत्त जयंती आणि आजच्या या शुभ दिवशी आपल्याला एक वस्तू दान करायची आहे. ही वस्तू जर आपण सर्वांनी दान केली तर गुरुकृपा झाल्याशिवाय राहणार नाही. आपले अडलेले काम मार्गी लागेल आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी येईल. तर बघा, आज आहे दत्त जयंती. दत्त जयंती निमित्त सर्वांनी आपापल्या परीने यथाशक्ती काही ना काही सेवा केलेलीच आहे आणि काही जणांनी तर गुरुचरित्र पारायण देखील केलेलं आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं जमलं नाही किंवा दुसऱ्या काही सेवाही करणं जमलं नाही, त्या सर्वांनी आज काही वस्तू दान करायच्या आहेत. यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करायचं आहे. गेली सहा सात दिवस आपण सर्वांनी अनुभव घेतलेलाच आहे की आपण घरामध्ये सेवा करत असताना आपल्या घरातील वातावरण किती प्रसन्न होतं. या सप्ताह काळात केंद्रात मठात तर खूपच प्रसन्न वातावरण होतं. या सप्ताह काळात अनेकांना छोटे मोठे अनुभव देखील आले असतील. पण ज्यांना काहीच करणं जमलं नाही, कोणतीही सेवा करणं जमलं नाही, त्यांच्यासाठी आज एक सुवर्णसंधीच आहे. जर तुमच्याकडून काही सेवा झाल्या नसतील तर आपल्याला आजच्या शुभ दिवशी दान करायचं आहे. प्रत्येक सणावाराला दानधर्म हा केलाच पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या पितरांकडून आशीर्वाद मिळेल, आपली पित्रे प्रसन्न राहतील. आपली पित्र जर आपल्यावर नाराज असतील तर कितीही सेवा केल्या तरी त्या व्यर्थच. दानधर्म करणे ही सेवा खूपच प्रभावी आहे. याने पितृदोष नक्कीच कमी होतो. म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छिते की प्रत्येकाने शुभ दिवशी सणावाराला दानधर्म हा केलाच पाहिजे. मी काही गोष्टी सांगते, त्या तुम्हाला दान करायच्या आहेत. त्यापैकी शक्य तेवढ्या तुम्ही दान करू शकता. मी तुम्हाला खूप खर्चिक वस्तू अजिबात सांगणार नाही. पहा, दत्त जयंतीच्या दिवशी पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळा रंग हा दत्तगुरूंना प्रिय आहे. आपण दान करत असताना ते दान कोणाला करत आहोत, घेणारा कोण आहे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. दान करायचं म्हणून करू नये. दान हे गरजूंनाच करायचं आहे. ज्यांना त्या वस्तूची खरंच गरज आहे त्यांना जर आपण दान केलं तर ते दान घेणारे नक्कीच आपल्याला चांगला आशीर्वाद देतात आणि त्यांना जो त्यातून आनंद मिळतो, त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून आपल्यालाही समाधान वाटते, आपल्यालाही सुख मिळते. जर आपण दान अशा व्यक्तीला केलं की त्याला त्या वस्तूची गरजच नाही आहे, तर ते केलेलं दान खरंच व्यर्थ जातं. त्या केलेल्या दानधर्माला काहीही अर्थ उरत नाही. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, दान करताना नेहमी दान हे गरजू व्यक्तीलाच केलं गेलं पाहिजे.
आज दत्त जयंतीच्या शुभ दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचं दान करायचं आहे. आज आपण पिवळ्या रंगाचं वस्त्र, पिवळ्या रंगाचं ब्लँकेट, बेडशीट, चादर दान करू शकतो, कारण सध्या थंडीचे दिवस चालू आहेत. घरातील वापरलेले कपडेसुद्धा आपण दान करू शकतो, परंतु ते आपण स्वच्छ धुवून मगच ते दान केले पाहिजे. वापरलेले कपडे दान करत असताना ते खूप फाटलेले किंवा खराब झालेले नसावेत. जे कपडे आपल्या मुलांना मुलींना वाढत्या वयामुळे बसत नाहीत, छोटे पडतात, असे कपडे दान करावे, तेही स्वच्छ धुवून. दुसरी वस्तू म्हणजे आपण चप्पल दान करू शकतो. जे खरंच खूप गरीब आहेत, अक्षरशः जे रस्त्यावरती भीक मागून खात आहेत, अशा गरजू लोकांना खरंच चप्पल दानसुद्धा तुम्ही करू शकता. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला अचानक एखादी वस्तू दान करतो तेव्हा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जो आनंद आपण पाहतो त्या आनंदाने आपले जीवनसुद्धा आनंदाने फुलत असते. त्याचबरोबर आपण अन्नदान देखील करू शकतो. अन्नदान करत असताना आपण फुटाणे, गूळ दान करू शकतो, तसेच बिस्किट पुडा, पिवळी मिठाई हे देखील आपण दान करू शकतो. आजच्या शुभ दिवशी पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला सर्व पदार्थ पिवळ्या रंगाचे दान करायचे आहेत. यापैकी जितक्या शक्य होतील तितक्या वस्तू तुम्ही दान करू शकता. असं नाही की हे सर्वच आपण दान केलं पाहिजे, आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढंच आपण दान करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये आपण जे काही कमवतो त्यापैकी पाच टक्के तरी दान केलंच पाहिजे असं मानलं जातं. दानधर्म केल्याने आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते असे मानले जाते. दानधर्म केल्याने आपल्याला मनशांती तर मिळतेच, त्यात काही शंका नाही, पण आपल्या धनामध्ये वृद्धी होते असेही मानले जाते. दत्त महाराजांची केलेली सेवा कधीच वाया जाणार नाही. असा कोणीच भक्त तुम्हाला सापडणार नाही की ज्याने खूप श्रद्धेने दत्तसेवा केली आणि त्याला चांगला अनुभव आला नाही, असा एकही भक्त तुम्हाला साप सापडणार नाही. दत्त महाराज सगळ्यांना सुखी समाधानी ठेवतील. केलेल्या सेवेचं फळ आज लगेच नाही मिळालं तरी त्याचे फळ आपल्याला भविष्यात नक्कीच मिळणार आहे. आजचा दिवस हा दत्त जयंतीचा अतिशय शुभ दिवस आहे. दानधर्म करणं हे एखाद्या सेवेपेक्षा जास्त श्रेष्ठ मानले जाते. सर्व प्रकारच्या सेवा दानधर्म करत असताना आपले आचरण, आपले वर्तन चांगलं असणं तितकंच महत्त्वाचं आहे. जरी तुम्हाला दत्तगुरूंच्या या सात दिवसांच्या सप्ताह काळात काहीही सेवा करणं जमत नसेल तरी देखील आज दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या इच्छेप्रमाणे दानधर्म नक्की करा. कोणतीही सेवा दानधर्म करत असताना मनोभावे, श्रद्धेने आणि विश्वास ठेवूनच ते करायचं आहे, तरच आपल्याला त्याचं फळ मिळतं. कारण जेव्हा आपण कोणतीही सेवा विश्वासाने आणि श्रद्धेने करतो तेव्हा आपले मन सकारात्मक विचारांमध्ये गुंतून जाते आणि सकारात्मक विचार करत राहिल्यामुळे आपल्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये त्या सकारात्मक विचारांचा फायदा होतो. प्रत्येक कामात आपल्याला यश येते. कष्ट न करता फक्त देवधर्म आणि सेवा करून आपल्याला काहीही मिळत नसतं. आपल्याला कष्ट हे करावेच लागतात, परंतु आपल्या या कष्टाला नशिबाची साथ जर आपल्याला मिळवायची असेल तर या सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ रोज आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात.